Good morning guys. काल जो पाऊस पडला आहे त्यामुळे आता वावरात पूर्ण पाणी साचलेलं होतं. इथं पण आहे आपला तो भुईमुंग आहे, हे तुम्हाला दाखवतो. आणि आता शेत पूर्ण रिकामं झालं आहे, कारण इथं कांदे होते आणि इथं मका टाकलेले होते, पूर्ण काढून झालेत ते आता. त्यामुळे चिखल खूप झाला आहे, त्यामुळे पाय खूप भरतायत. इकडे तिकडे जायला खूपच कंटाळा येतोय, चप्पल पूर्ण चिखलाची भरून जाते. भुईमुंग अजून खूपच लहान आहे आपला, मला नाही वाटत अजून शेंगा असतील त्याला. आहेत खूप छोटे छोटे आहेत अजून. हा एवढा प्लॉट आहे भुईमुंगचा. इकडं बाकीचे काही तीळ वगैरे टाकलेली आहे. आणि हा जो व्ह्यू आहे आपल्या घराकडचा व्ह्यू आहे. खूपच चिखल आहे बघा, तेवढे पाय जात आहेत खाली. एकदम हळूहळू चालतोय तरी. अनु अजून हॉस्पिटललाच आहे, तिला अजून बरं वाटत नाही आहे. आणि घरी पल्लवी आहे, आजी आहे, ताई हॉस्पिटललाच गेली आहे अनु सोबत, वहिनी ते पण तिकडेच आहेत. त्यामुळे घरी पण करमत नाही आहे, खूप बोर झालं आहे. दोन तीन दिवसापासून अनु पण भेटलेली नाही, त्यामुळे आता बरी तब्येत आहे तिची, एक दोन दिवसात होईल डिस्चार्ज. काल मी तुम्हाला तिकडे घेऊन गेलो होतो आंब्याच्या झाडांकडे. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल. काय आहे सागाचं झाड, खूप जुने झाड आहे ते सागाचे, कारण सागाच्या झाडांची वाढ ही खूप उशिरा होते. आणि मी चौथी पाचवीला असेल तेव्हा लावलेले होते हे झाड. आता मी पंचवीस वर्षाचा होऊन गेलो आहे, त्यामुळे खूपच जुने झालेत ते, पण त्यांना वाढायला खूपच कालावधी लागतो, त्यामुळे ठीक आहे. इकडे पण लावलेत, तिकडे तिकडे हे पूर्ण रांगच आहे त्यांची डायरेक्ट. खूप होते पण काही मेलेत झाडं ते, त्यामुळे.
तर मित्रांनो, आत्ता दहा वाजता आहेत. जेवण वगैरे केलं मी आणि मला पण थोडी सर्दी झाली आहे. पल्लवी आत्ता रूम क्लीन करत होती, बाहेर गेली वाटतं खाली. तर मित्रांनो, मी आत्ता आजीला सोडायला गेलेलो होतो. आजीला सोडून आता घरी जातोय.
त्याच्यात तुम्हीच आले.
हम्म? हम्म. नारळ फोडतोय आता.
तुमचं आणि हे माझं.
जास्त पाणी याच्यात. तुला प्यायचंय जर
मला एवढं एवढंच दिलं.
याच्यात जास्त पाणी
मला एवढं एवढंच दिलं.
घे पिऊन तेवढं. मी हे पितो.
हम्म, नाही.
चेस.
एवढं एवढं एवढंच आहे माझं. नको.
धर ना, हात काढ, धर.
नको.
किती आलं? किती पाणी होतं?
एकच घोट होता.
धर का
नको घे पिऊन गं, घेतलं तरी.
पी ना.
मला तसं नाही.
सगळं काढून घेतलं तू तर. ताईने सगळं काढून घेतलं वाटीत.
हां, धर, अर्ध घे तू, मी घेईल मग थोडं.
धर तुला घे, दुसऱ्या वाटीत घे ना.
नाही, तू पिऊन घे वरून, मग मी पिऊन घे. कशाला दुसरं घे.
मी तोंड लावल.
हा लावू का? काही नाही होत. आणि मलाही काढून घे त्याच्यातले.
ताई ताईची एवढं पिऊन पण ताईची परत वाटी भरली.
हे द्या ना मला. मला एक ग्लास सांगितला होता ना.
संपलं.
लय आवडते मला.
याच्यात खोबरंच आहे डायरेक्ट.
या छोट्या टाक्यात पाणी भरलं का?
हां चालेल,
त्याच्यात पाणी आहे ना.
मी पितो ना मग.
नको ना.
हे गोड आहे, ते एवढं गोड नव्हतं.
कोणतेही गोड.
हां
अजून आहे ना. शी बेकार.
काय करते तू? हां एकटी रूममध्ये काय करते? केव्हाचा दरवाजा वाजवतोय?
फॅनच्या आवाजात ऐकायला नाही आलं मला.
झोपलेली होती ना भर दुपारी, भर सकाळी नऊ वाजता झोपतीये.
नाही, योगा करत होते.
अगं ते घड्याळ बंद पडलंय, इथे बघ किती वाजलेत, बारा वाजून नऊ मिनटं झालेत आणि तू बारा वाजता झोपतीये.
हं. खाऊन पिऊन झोपते मी बारा.
दिवसभर काय करत होती? हां
कुछ.
तर मित्रांनो आत्ता दोन वाजलेत, तर दोन वाजताच पूर्ण आभाळ भरून आलंय. माझ्या मागं पण दिसत असतील की ढगं ढगं पूर्ण असे दाटून आलेत या साईडने. आणि तीन चार वाजता तर शंभर टक्के पाऊस पडेलच, कारण इकडनं पूर्ण भरून आलं आहे. आणि आत्ता जो हा येतोय हा अवकाळी पाऊस आहे, त्यामुळे जो ओरिजिनल पाऊस येईल, जेव्हा पावसाचा सीझन येईल तेव्हा खूपच उशीर होऊन जाईल. त्यामुळे आता ही परिस्थिती आहे शेतकऱ्यांवरती. बट आता शेतीत एवढे काही कामं पण नाही आहेत, त्यामुळे ठीक आहे. पण जेव्हा कांदे निघतील किंवा शेतात पीक असेल तेव्हा हा अवकाळी पाऊस खूपच फटका बसतो शेतकऱ्यांना. तर मित्रांनो सायंकाळचे पावणे सात वाजता आहेत आणि आज पण दुपारी पाऊस येऊन गेलेला आहे खूपच. इकडं घास पण पूर्ण सपाट झाला आहे, पूर्ण चिखल झालेला होता. तर आत्ता पावणे सात वाजता आहेत आणि मी जेवण पण केलं आहे आत्ता. तर I hope हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.